ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. समाज में और अपने क्षेत्र में विशेष उल्लेखनीय काम करने वाले दो व्यक्ति विशेषों का राजस्थान प्रगति मंडल द्वारा कल उनके यहाँ जाकर सम्मानित किया गया. उसमें समाज सेवक श्री सूरज प्रकाश बगल जी को राजस्थान प्रगति मंडल द्वारा राजस्थान शिरोमणि पुरस्कार से अलंकृत किया गया. वैसे ही समाज सेवक श्री अरुण सराफ जी को भी उनके घर पे जाकर राजस्थानी प्रगति मंडल द्वारा उन्हें सम्मानित किया गया. उस वक्त राजस्थान प्रगति मंडल के अध्यक्ष राकेश जी मोदी, मंत्री वीरेंद्र जी रुंगठा, ओम प्रकाश जी करीवाल, रामानंद जी अग्रवाल, राधा रमन जी अग्रवाल, विश्वनाथ जी बगाड़िया और इनके सह अग्रवाल समाज के ठाणे के अध्यक्ष श्याम जी अग्रवाल व इतर मान्यवर पदाधिकारी सभी बड़ी संख्या में उपस्थित थे.
राजस्थान प्रगति मंडल का मैं बहुत बहुत आभारी हूँ. उनके अध्यक्ष वीरेंद्र जी रूंगटा, राकेश जी मोदी का बहुत बहुत आभारी हूँ जो उन्होंने मेरा स्वागत किया. मैं इस कोई भी स्वागत के अधिकारी नहीं हूँ, लेकिन उन्होंने किया है तो इनका मान रखने के लिए सर आंखों पे.
मैं अरुण सराफ राजस्थान समाज के सभी पदाधिकारियों का बहुत बहुत हार्दिक स्वागत करता हूं उन जिन्होंने आज मेरे घर पे आके मुझे सम्मान किया. विशेष तौर से राकेश जी मोदी, वीरेंद्र जी रुंगटा, विश्वनाथ जी बगड़िया, ओम जी कारीवाला.
राजस्थान प्रगति मंडल द्वारा आज सुबह सूरज प्रकाश जी बागला को राजस्थान शिरोमणि पुरस्कार और आज शाम को अरुण जी सराफ को हमने राजस्थान पुरस्कार से सम्मानित किया है. इन दोनों को राजस्थान शिरोमणि ये पुरस्कार देकर समाज अपने आप को धन्य महसूस करता है. अरुण जी सराफ और सूरज प्रकाश जी बागला ने राजस्थान प्रगति मंडल के लिए अपने जीवन के चालीस अमूल्य साल दिए हैं और हमेशा से फाउंडर मेंबर रहे हैं और धार्मिक, शैक्षणिक और आ, कोई भी तरीके का समाज सेवा का काम हो, इसमें अरुण जी सराफ और सूरज प्रकाश जी बागला हमेशा अग्रसर रहे हैं. फिर से एक बार राजस्थान प्रगति मंडल का अध्यक्ष होने के नाते से मैं फिर से ये दोनों परिवार का धन्यवाद देता हूं, अभिनंदन करता हूं. जय श्री राम.
मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांच्या आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी नाविन्यपूर्ण आणि प्रभावी मतदार जागृती व्हावी या दृष्टिकोनातून ठाणे जिल्ह्यातील मतदारांचा सहभाग आणि नागरी सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आज ठाण्यात राबवण्यात आला. ठाणे जिल्ह्यात एक कोटी नागरिक एकाच वेळेस मतदानाचा हक्क बजावण्याची सामूहिक शपथ आज जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. ठाणे जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान जागृतीकरता आयोजित या ऐतिहासिक उपक्रमात सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं होतं. त्यानुसार आज मोठ्या प्रमाणात नागरिकांनी एकत्र येऊन शपथ घेतली.
आम्ही वीस नोव्हेंबरला मतदान करायचं याबद्दल शपथ घेतली. कलेक्टर साहेबांनी आमच्याकडून शपथ बोलून घेतली.
आम्ही आमच्या मुलांना, विद्यार्थ्यांना घेऊन या जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयामध्ये आलो आहोत, जेणेकरून या मतदानाविषयी आता जे वीस नोव्हेंबरचं जे मतदान आहे त्याबद्दल सगळ्या जणांनी जागरूक व्हावं, सगळ्या नागरिकांनी सतर्क राहावं आणि वीस नोव्हेंबरला सर्वांनी ज्यांना ज्यांना मतदाराच्या यादीमध्ये नाव आहे सर्वांनी या मतदानाला उपस्थित राहावं, हजर राहावं आणि सर्वांनी शंभर टक्के मतदान देण्याचा प्रयत्न करावा.
बाललैंगिक शोषण ही जागतिक समस्या आहे. त्यामुळे जेवढा लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर बालकांना सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श याची माहिती होणं आवश्यक आहे. हा अतिशय संवेदनशील विषय असून बालकांच्या मनात कोणतीही दहशत निर्माण न करता त्यांचे बालपण हरवणार नाही अशा पद्धतीने त्यांना या वास्तवाबाबत संवेदनशील बनवण्याचं मोठं आवाहन आपल्यासमोर असल्याचं प्रतिपादन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलं. बालदिनाचं औचित्य साधून गुरुवारी महापालिका मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात बालसुरक्षा जनजागृती सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस महानगरपालिका आयुक्त सौरभ राव उपस्थित होते. ठाणे महापालिका परिवहन सेवेच्या सर्व बसगाड्यांमध्ये याबाबतचा संदेश प्रसारित करण्यात आला आहे. तर दहा बसगाड्यांमध्ये बाह्य जाहिरातींच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. या बसचं उद्घाटन देखील यावेळेस महापालिका आयुक्त सौरभ राव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश ईश्वर सूर्यवंशी तसंच बालकांच्या हस्ते करण्यात आलं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन या नाट्यगृहाच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे. कंत्राटदाराने हे काम विहित मुदतीत पूर्ण करावं असे आदेश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. ही वास्तू लवकरात लवकर रसिक प्रेक्षकांसाठी खुली व्हावी अशी अपेक्षा देखील पालिका आयुक्तांनी व्यक्त केली आहे. नव्वद दिवसांच्या अवधीमध्ये हे काम पूर्ण होणं अपेक्षित आहे. कामाच्या सद्यस्थितीची पाहणी आयुक्त राव यांनी बुधवारी सायंकाळी केली. गडकरी रंगायतनमधील सुधारणा करताना रंगायतनचं पारंपरिकपण जपलं गेलं पाहिजे, तसंच कालानुरूप अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत.
कलाकार आणि रसिक या दोघांनाही सुखद अनुभव मिळेल असं पद्धतीने ही रचना असेल असं देखील आयुक्तांनी सांगितलं आहे. महायुतीचं सरकार हे निर्णय घेणारं सरकार आहे, यासाठी महायुतीचे सरकार हवे. येत्या वीस तारखेला महायुतीचे उमेदवार नजीब मुल्ला यांच्या घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी केलं. मुख्यमंत्री ठाण्याचे असल्याने ठाणे जिल्ह्यात विकासाला पैसे कमी पडू दिले जाणार नाहीत. कल्याण लोकसभा क्षेत्रातील ज्यात मुंब्रा कळवा विधानसभा मतदारसंघ येतो, इथल्या विकास कामांसाठी पाच हजार कोटींचा निधी आणला आहे. महायुतीच्या वचननाम्यानुसार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत माता भगिनींना पंधराशेवरून एकवीसशे रुपये देण्यात येणार आहेत. लाडक्या बहिणींच्या सुरक्षिततेसाठी देखील पोलीस दलामध्ये पंचवीस हजार महिलांची भरती केली जाणार आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी पंधरा हजार दिले जाणार आहेत. गरजवंतांना अन्न, वस्त्र, रोटी, कपडा, मकान देण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन पंधराशेवरून एकवीसशेवर करण्यात येणार आहे. पंचवीस लाख रोजगार निर्मिती, दहा लाख बेरोजगार तरुणांना दहा हजार प्रशिक्षण भत्ता अशा विविध योजना राबवण्यात येत असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. नजीब मुल्ला यांच्या प्रचारासाठी कळवा नाका येथे आयोजित करण्यात आलेल्या सभेत ते बोलत होते. यावेळी डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आणि ठाणे पालघर समन्वयक श्री आनंद परांजपे, गोपाळ लांडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे.
कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक यांनी पंधरा वर्षात केलेल्या विकास कामांचा वचननामा आज पत्रकार परिषदेत प्रसिद्ध केला. यावेळेस पंधरा वर्षात केलेल्या विविध विकास कामांबाबत त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. घोडबंदर आणि लोकमान्यनगरमधील पाणी टंचाई समस्या सोडवण्यासाठी मुंबई महापालिकेकडे पन्नास एम एल डी पाणी पुरवठा करण्यासाठी मागणी केली होती. ही मागणी आचारसंहितेपूर्वीच मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने मान्य झाली. मुंबई महापालिकेकडनं पन्नास एम एल डी पाणी ठाणे महापालिकेला देण्याचा निर्णयास मान्यता देण्यात आली. त्यापैकी पंचवीस एम एल डी पाणी केवळ घोडबंदर भागासाठी आरक्षित असणार असल्याची माहिती सरनाईक यांनी दिली. कापूरबावडी ते गायमुख साठ मीटर आणि गायमुख ते फाउंटन या तीस मीटर रस्त्याचं साठ मीटरपर्यंत विस्तारीकरणास मान्यता मिळाली असून त्या कामाला सुरुवात झाली आहे. हाँगकाँग, मलेशिया, सिंगापूरप्रमाणे मुंबईतील राणीच्या बागेच्या धर्तीवर ठाण्यातही हावरे सिटीजवळ एकशे वीस एकर जागेवर प्राणी संग्रहालय उभारण्यात येणार आहे. पाळीव प्राण्यांसाठी अद्ययावत अंत्यविधी केंद्र तयार करण्यात आले आहे. विहिरींचं संवर्धन, म्युझिकल फाउंटन, उपवन तलावाचं सुशोभीकरण, कॅशलेस रुग्णालय अशी असंख्य विकास कामं आपल्या कारकिर्दीत झाली अशी माहिती देखील श्री सरनाईक यांनी दिली. भविष्यात रोपवे, जलवाहतूक, आणखी कॅशलेस रुग्णालय आदी विविध प्रकल्प साकारण्यात येतील अशी माहिती सरनाईक यांनी दिली.
ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून आणि प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो कार्यभार या राज्याचा स्वीकारला, त्यामुळे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामांसाठी त्यांनी निधी दिला आणि त्या माध्यमातून ही विकास कामं मी चालू केली. प्रामुख्याने सगळी विकास कामं आपण अगदी गायमुख पासून जर आपण बघितलं, लोकमान्य नगरमध्ये वेगळे प्रकल्प आपण राबवतोय. लता मंगेशकरांच्या नावाने संगीत विद्यालय आहे आणि आनंदीबाई जोशी रुग्णालयाचं कॅशलेस हॉस्पिटलचं काम आम्ही करतोय. इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं कॅशलेस हॉस्पिटलचं लोकार्पण केलेलं आहे. येऊरला आपण पर्यटन स्थळाची निर्मिती करतोय. आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या नावानं उपवन घाट बनवलेला आहे आणि त्या ठिकाणी म्युझिकल फाउंटन केलेलं आहे. सिंधुताई सकपाळ यांच्या नावानं आपण अतिशय चांगली आर्चरी बनवली आहे. भाऊराव सरनाईकांच्या नावानं जिम्नॅस्टिक सेंटर आहे. तर आपण घोडबंदर रोडला आगरी कोळी भवन बनवलेलं आहे. दिनाबा दिबा पाटलांच्या नावानं आपण वास्तू बनवतोय, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला त्याचा फायदा होईल. आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामाला सुरुवात केलेली आहे, तर अण्णाभाऊ साठेंच्या नावानं लायब्ररी बनवत आहे. आप्पासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या नावानं लायब्ररी पूर्ण झालेली आहे, त्याचा फायदा लोक घेत आहेत.
आमदार श्री संजय केळकर यांना सिंधी बांधवांनी मतदान करावं असं आवाहन एका सभेमध्ये करण्यात आलं. वीना भाटिया यांच्या पुढाकाराने हिरानंदानी मेडोज येथे आयोजित करण्यात आलेल्या सिंधी बांधवांच्या या सभेला दोनशे ते अडीचशे सिंधी बांधव उपस्थित होते. ठाणे शहराच्या विकासासाठी आमदार श्री संजय केळकर यांना पुन्हा एकदा संधी देणं अत्यंत आवश्यक आहे, असं मत यावेळेस वीना भाटिया यांनी व्यक्त केलं. भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधी म्हणून श्री केळकर यांनी केलेली कामगिरी अत्यंत उल्लेखनीय आहे. गेल्या पंधरा वर्षांच्या आमदारकीच्या कालावधीमध्ये शहराचे अनेक महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण प्रश्न त्यांनी विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेतही मांडले. त्यामुळे ठाणेकर जनतेचे अनेक प्रश्न सुटले आणि त्यामुळेच विधानसभेमध्ये प्रभावीपणे ठाणेकरांचे प्रश्न मांडणारा आमदार हा विधानसभेत गेला पाहिजे, असं मत देखील वीना भाटिया यांनी व्यक्त केलं. या सभेला दोनशे ते अडीचशे सिंधी बांधव उपस्थित होते. सर्व सिंधी बांधवांनी आपलं मौल्यवान मत हे संजय केळकर यांच्या पारड्यात टाकावं असं आवाहन यावेळेस करण्यात आलं. यावेळेस आमदार श्री निरंजन डावखरे, माजी नगरसेवक मनोहर डोंबरे, स्नेहा आमरे, भाजपचे ठाणे उपाध्यक्ष श्री रमेश आमरे, श्री नारायणजी बबलानी, खूपचंद दादा सेवांची आणि इतरही मान्यवर उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.